मुंबई गोवा महामार्गावर ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलं. वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ हंबरमळा इथं आंदोलन करण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गाच्या अर्धवट कामाच्या विरोधात ठाकरेंची सेना रस्त्यावर उतरली. ही दृश्य बघतोय आपण आंदोलनाची. कामं अपूर्ण ठेवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे वैभव नाईक आहेत दृश्यामध्ये आपण बघतोय, जे या आंदोलनाचं नेतृत्व करतायत. मुंबई गोवा महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं. रस्त्याची कामं अपूर्ण ठेवली त्यावरून आंदोलन केलं गेलं.
साहेब, कसं असेल आंदोलन, काय सांगाल?
खरं तर मुंबई गोवा महामार्ग 11 वर्षापूर्वी सुरू झाला आणि हा मार्ग आजही पूर्ण होऊ शकला नाही वस्तुस्थिती आहे. आणि या रखडलेल्या महामार्गाच्या विरोधात खरं केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी वारंवार तारीख देऊन सुद्धा हा मार्ग पूर्ण होऊ शकला नाही. या विभागाचे खासदार, सध्याचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री यांनी सुद्धा या महामार्ग पूर्ण होण्यासाठी कधी बैठक घेतली नाही. या रीते स्वतः एखादं आम्ही निवेदन दिलं तर निवेदन देण्यात काय अर्थ आहे असं सांगायचे आणि आता पण तेच ते करतायत की स्वतः निवेदन फक्त देण्याचं काम त्यांनी गेल्या 1.5 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि आज आम्ही महामार्गाची आढावा घेतला. महामार्गाचे अधिकारी सांगत असेल की 98% काम पूर्ण झालं, तरी हे काम सिव्हिल काम सोडून 98% पूर्ण झालं असं सांगतायत. म्हणजे ते मान्य करतायत की जे सिव्हिल काम आहे म्हणजे उड्डाण पूल आहेत, ब्रिज आहेत, ही कामं अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ती वर्षभर पूर्ण होणार नाहीत. परंतु राजकीय लोकप्रतिनिधी याचा कधी आढावा घेतला नाही की 98% काम पूर्ण आहे म्हटल्यावर 98% पूर्ण आहे म्हणून सांगतायत, परंतु सिव्हिल कामं त्यात खालती त्यांनी पॅराग्राफ म्हटलं, सिव्हिल कामं ही अपूर्ण अवस्थेत आहे आणि ती आम्ही पूर्ण लवकर करू. आणि त्यामुळे या महामार्गावर जवळजवळ 4000 अपघात झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महामार्गावर सुद्धा अनेक अपघात होत आहेत. महामार्ग सुस्थितीत झाला आहे, परंतु आपण कणकवलीचं हजारो कोटी रुपये खर्च करून ब्रिज बघितलं, ते 5 वर्ष ब्रिज नादुरुस्त आहे म्हणून सुरू झाल्यापासूनच बंद करण्यात आलेलं आहे आणि ह्याचा कधी आढावा घेतला नाही, म्हणून अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
कसं असेल आंदोलन, किती जण सहभागी असतील?
नाही, आंदोलनामध्ये आता सिंधुदुर्गवासी सहभागी असतील. आम्ही तीव्र स्वरूपात हे आंदोलन करू.
माजी आमदार परशुराम उपरकर साहेब, काय सांगाल, आता खड्डे प्रशासन भरतंय एकंदरीत ह्या महामार्गावरील, काय सांगाल त्याबद्दल?
मंत्र्यांनी आतापर्यंत अनेक वेळा शब्द दिले, एवढंच नव्हे तर शासनाने न्यायालयात पण शब्द दिले. 21 मार्चला हा रस्ता पूर्ण करणार म्हणून एका याचिकेमध्ये न्यायालयात त्यांनी आपली ॲफिडेविट दाखल केलं. जे न्यायालयाला फसवतात, जे जनतेला फसवतात, ते आता जनतेला न्याय देऊ शकत नाहीत.
कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, सिंधुदुर्ग.